नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे. भारत भ्रमण या दौऱ्याच्या आयोजन आपले अण्णा यूट्यूब यूट्यूब चॅनल चॅनलवरून आपणाशी संवाद साधत आहे. आज आपण धाराशिव, लातूर, उमरगा, आळंद करत गाणगापूर येथे पोहोचलो. तेथे दत्तगुरूंचं दर्शन घेतलं आणि भीमा मर्दा संगमाचंही दर्शन घेतलं. आता आपण गाणगापूर ते गुलबर्गा रायचूर असा प्रवास करत असू. उद्या आपण शक्यतो आंध्र प्रदेशातून प्रदेशमधून व्हिडिओ आपल्यासमोर करू. या प्रवासादरम्यानचे व्हिडिओ यासोबत जोडलेले आहे.
दमयंती बोलते, मी दमयंती बोलते, मला काही लक्ष नाही. मी पुन्हा मग
आपण आहोत आता उमरगा तालुक्याचा जो भाग गुलबर्गाच्या आसपास आळंद तालुक्याच्या त्या त्या कसगी गावाच्या आसपास तिथल्या शिवारात सर्व पिकं आता काढणीच्या मार्गावर आहे. हा धाराशिव लोकसभा मतदारसंघाचा या टोकाचं शेवटचं पण गाव आहे. या हे गाव उमरगा लोहारा मतदारसंघात येतं आणि इथे येथील शेवटच्या टोकाला मग पलीकडं कर्नाटकाकडे जाणारी वाहनं आणि कर्नाटकातून महाराष्ट्रात येणारी वाहनं थोडंफार वेळ विश्रांतीला पण इथे थांबत असतात. सर्व गावागावात हे जे मनोरे दिसतात ते असतात तुमचा आणि माझा संपर्क व्हावा, संवाद साधता यावा यासाठी उभारलेले मोबाईलचे टावर. या यामुळं तुमची आणि माझी रेंज चा कायम राहते आणि सु संवाद अगदी व्यवस्थित होतो. मग कधी आधी संवादात व्यत्यय येतो, मग इकडून तुम्ही हॅलो, तुम्ही तिकडून हॅलो म्हणता, इकडून आम आम्ही हॅलो म्हणत असतो आणि मग संवादात थोडा अडथळा पण येत असतो आणि सीमावर्ती भागात तर हे हमखासच होत असतं. कानोरा
केदारनाथला असं तरी चाललं बाई अर्ध.
हे कर्नाटकातील आळंद तालुक्यातील
पुढे काय चाललं नाही, आम्ही
ग्रामीण भागाचा परिसर आहे.
पडायचं
ज्वारी आणि विविध पिकांची इकडेही काढणी सुरू आहे.
खाली बसले.
एकंदरीत पाहता सर्वत्र पीक दक्षिणेत पीक पीक पेरा सारखाच असतो.
सगळे हसून हसून. मी म्हटलं काय करणार बाई आता.
काही भागात फक्त भाताचं कमी जास्त असतं.
हो.
हे
अलकनंदा चाललो होतो आम्ही दोघे आंघोळ करायला. काय तर बाई. ते पुढे
आता आम्ही थोड्याच वेळात गाणगापूर या तीर्थक्षेत्री पोहोचू आणि तेथील
कठडीच नव्हते पुष्पा अशी त्याला. आणि इकडून अलकनंदा आणि इकडून कडा मोठे मोठे डोंगर.
कानोबा.